आमचे बाळा नांदगावकर कमंडलूमधून पाणी घेऊन आले. मी म्हटलं हड, मी नाही पिणार. raj thackeray यांनी चिंचवडच्या भर सभेत हे स्टेटमेंट केलं आणि अख्ख्या सभेत हशा पिकला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त चिंचवडमध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आता राज ठाकरेंची सभा म्हणलं की त्यात जोरदार फटकेबाजी, भन्नाट किस्से आणि भरघोस टीका टिप्पणी अपेक्षित असतात. पण एक हिंदुत्ववादी नेता म्हणून आपली ओळख निर्माण करणारे raj thackeray यांनी कुंभमेळ्याबद्दल भर सभेत असं काही स्टेटमेंट केलं की सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आणि raj thackeray यांच्या या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. खरं तर हिंदुत्ववादी भूमिका, आक्रमक बाणा आणि आपल्या शब्दातून समोरच्याला गार करण्याची ताकद यामुळं raj thackeray तरुणांचे प्रेरणास्थान बनले. पण याचबरोबर त्यांच्या आजवरच्या बदललेल्या भूमिका, त्या पक्षावर टीका केली त्याच पक्षाला साथ देणं, त्या त्यांच्या बदललेल्या भूमिकेमुळे देखील आता त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत असते. अशातच आता त्यांनी कुंभमेळ्याबद्दल एक वादग्रस्त स्टेटमेंट केलं आणि त्यामुळं आता त्यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलं. नेमकं असं काय घडलं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर त्यात झालं असं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकोणीसावा वर्धापन दिनानिमित्त चिंचवडमध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेदरम्यान बोलताना raj thackeray यांनी आपल्या बैठकीतला एक किस्सा सांगितला, ज्यात ते म्हणाले, मुंबईत एक बैठक लावली होती. मुंबईतील शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष हजर झाले नाहीत. त्यांची हजेरी घेतली. प्रत्येकाला कारणं विचारण्यात आली. तर कोणी म्हटलं घरचे ते आजारी होते. त्यात पाच सहा जणांनी सांगितलं कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यांनो एवढी पापं करता कशाला, हे विचारलं, आल्यावर आंघोळ केली ना. त्यांच्या या वक्तव्यानंतर सभेत सगळीकडं एकच हशा पिकला. त्यानंतर पुढे बोलताना raj thackeray म्हणाले की आमचे बाळा नांदगावकर कमंडलूमधून पाणी घेऊन आले. मी म्हटलं हड, मी नाही पिणार. त्यांनी जसं हे वाक्य उच्चारलं तसं सगळीकडं अक्षरशः हास्य कल्लोळ झाला. यापुढेही बोलताना ते म्हणाले, मला सांगा, पूर्वीच्या काळी ठीक होतं, आता सोशल मीडिया आलाय. बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, अरे कोण पिल ते पाणी? आत्ताच कोरोना गेला, त्याच्याशी कोणाला घेणं देणं नाहीये. दोन वर्ष तोंडाला फडकी बांधून फिरलं, तिकडं जाऊन आंघोळ करतात. मी कित्येक स्विमिंग पूल पाहिले, आधी निळे होते, नंतर हिरवे झाले. कोण जाऊन पडेल त्यात? त्यानं तिथं काहीतरी केलं ते मी इथं पितो, असं कठोर शब्दात बोलत त्यांनी लोकांच्या धार्मिक भावनांवर, त्यांच्या आस्थेवर आणि अंधश्रद्धेवर जोरदार टीका केली. त्यांच्या या टीकास्त्रामुळं मनसेची सभा तर गाजली, पण त्यांच्या या कुंभमेळ्याबद्दलच्या स्टेटमेंटमुळं raj thackeray स्वतःचेच टीकेचे धनी बनले. त्यांच्या या वक्तव्यानंतर शिंदेंची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आणि शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी राज ठाकरेंना त्यांच्या बदललेल्या भूमिकेवरून चांगलंच घेरलं. यावेळी संजय निरुपम म्हणाले, जगभरातील साठ कोटींहून अधिक हिंदू आणि सनातनांनी महाकुंभात पवित्र स्नान केलं. raj thackeray यांनी गंगा मातेचा अपमान केला आहे. raj thackeray हे त्यांच्या बदलत्या भूमिकांसाठी बदनाम आहेत. एवढं बोलून संजय निरुपम यांनी आता raj thackeray दुसऱ्या कोणत्या गटाशी हात मिळवणी करून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत का असाही प्रतिप्रश्न केला. एवढंच नाही तर या स्टेटमेंट नंतर गुणरत्न सदावर्ते यांनी देखील राज ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. त्यावेळी ते म्हणाले, मला वाटतं raj thackeray यांना आता स्पष्ट करावं लागेल की त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी आहे की नाहीये. त्यांच्या कार्यकर्त्यांनी raj thackeray यांना जाऊन विचारलं पाहिजे raj thackeray यांची भूमिका नेमकी काय आहे. raj thackeray यांना भारतीय संविधानानं दिलेला श्रद्धेचा मूळ अधिकार समजत नसेल. गंगा हा विषय लोकांच्या श्रद्धेसोबत जोडला गेलाय. raj thackeray यांनी गंगा मातेचा अपमान केलाय, त्यामुळे राज ठाकरेंची जेवढी निंदा करावी तेवढी कमीच आहे. ते जेव्हा बोलत होते तेव्हा लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण आता राज ठाकरेंनी माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे की त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी नाहीये, असं बोलून सदावर्तेंनी ठाकरेंना चांगलंच घेरलं. या सगळ्या टीका टिप्पणीनंतर raj thackeray यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेत. खरं तर शिवसेनेत असल्यापासून राज ठाकरेंना बाळासाहेब ठाकरेंचे वैचारिक वारसदार म्हणून मानलं जायचं. त्यामुळं बाळासाहेब ठाकरेंचा हिंदुत्ववादाचा वारसाही फक्त राज ठाकरेच पुढे घेऊन नेऊ शकतात असंही बोललं जात होतं. त्यानंतर जेव्हा त्यांनी मनसेची स्थापना केली तेव्हाही त्यांची मराठी पाट्यांबद्दलची आग्रही भूमिका, मराठी माणसांच्या हक्कांवर बोलणं या सगळ्या बाबी हिंदुत्वाच्या विचारांशी मिळत्या जुळत्या होत्या. त्यात त्यांनी मशिदीवर भोंग्याच्या विरोधात आवाज उठवला आणि नमाजाच्या भोंग्याच्या विरोधात हनुमान चालिसेतून उत्तर देऊ अशी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यांच्या या भूमिकांमधूनच मागील कित्येक वर्षापासून raj thackeray लोकांच्या मनावर हिंदुत्ववादी विचारांची छाप पाडत होते. एवढंच नाही तर लोकसभा निवडणुकांपूर्वीही त्यांनी अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीबाबत त्यांनी मोदी सरकारचा आभार मानलं. भाजपच्या हिंदुत्ववादी भूमिकेबाबत भाजप आणि शिवसेनेला दिलेली साथ यातूनही त्यांनी अगदी आतापर्यंत आपण वारंवार हिंदुत्ववादी असल्याचं सिद्ध केलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर त्यांनी पुन्हा एकदा महायुतीवर टीका करायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांची ही बदललेली भूमिका फक्त पक्षाच्या बाबतीतच आहे की विचारसरणीच्याही बाबतीत देखील असाही प्रश्न आता पडू लागलाय. त्यात जे raj thackeray आजवर आपले हिंदुत्ववादी कणखर बाण्यासाठी ओळखले जायचे त्याच राज ठाकरेंनी आता गंगा नदी आणि महाकुंभ मेळ्याबद्दल वक्तव्य करून हिंदूंच्या आस्थेवर टीका केली. त्यामुळं त्यांच्या या टीकेमुळे त्यांनी आता हिंदुत्ववादी विचारांशी फारकत घेतले का असेही प्रश्न आता पडू लागलेत. एवढंच नाही तर त्यांनी या सभेत आता मी शाब्दिक चाकू सुरे घेऊन फिरणार नाहीये तर गुढीपाडवा मेळाव्यात दानपट्टा फिरवणार असल्याचंही सांगितलंय. त्यामुळे आता raj thackeray यांच्या या बदललेल्या भूमिकेबरोबरच गुढीपाडव्याला ते आणखीन काही गौप्यस्फोट करतील का असेही प्रश्न आता पडू लागलेत. बाकी या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? कुंभमेळा आणि गंगा नदीवर टीका करून raj thackeray यांनी खरोखरच हिंदुत्वाच्या विचारांशी फारकत घेतले का, की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर raj thackeray नेमकी कोणती भूमिका घेतात? याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.